आता मी आधीसुद्धा बोललेलो आहे की ही जी सिक्युरिटी दिली ती फार कमी दर्जाची दिली. त्यांना कुठेतरी प्रधानमंत्री साहेबांना जी द्यायची असती ती द्यायला पाहिजे होती. पण काही विश्लेषक याच्याबद्दल फार वेगळ्या अर्थाने बोलतात. त्याचं मुख्य कारण असं की मध्ये एक गाडी असते, दोन्ही बाजूला पोलिसांच्या गाड्या असतात आणि अर्थकारण म्हणजे या इलेक्शनमध्ये जो पैसा वापरला जाणार आहे त्या पैशाचं ट्रान्सपोर्ट कदाचित या गाड्यांमधून केलं जाईल का काय, असं विश्लेषकांचं मत आहे. आम्ही तर मताला पैसा देत नाही, पण मग अचानक इलेक्शनच्या काळामध्ये धमकी नसताना सुद्धा जर पोलिसांची सिक्युरिटी आणि गाड्या एका राजकीय नेत्याच्या मुलाला, जो राजकारणात सुद्धा नाही आहे, त्याला जर दिल्या जात असते तर मग शंका अनेक निघू शकतात. एका बाजूला त्यांच्याच जवळचे लोक म्हणतात पैशाचा वापर केला जातो आणि दुसऱ्या बाजूला लगेचच त्यांना सिक्युरिटी आणि गाड्या दिल्या जातात. मग याच्यातून काय ट्रान्सपोर्ट केलं जाणार आहे हे येत्या काळामध्येच आपल्याला बघायला मिळेल.
हा डाऊट तुम्हाला आहे का? म्हणजे खरंच पार्थ पवारांच्या गाडीतनं पैसे वाटप केले जाते असं तुम्हाला डाऊट आहे?
नाही, असं लोक म्हणतात, लोक चर्चतात. तर कारण का एक तुम्हाला सांगतो की पिंपरी चिंचवड आणि आपलं जे धंगेकरांचं इलेक्शन होतं त्याच्यामध्ये पोलिसांच्या गाड्या ह्या पैसे ट्रान्सपोर्ट करण्यासाठी वापरल्या होत्या असं अनेक लोकांनी तिथं सांगितलेलं आहे आणि काही प्रमाणात आम्हालासुद्धा वाटतंय की नक्कीच त्याचा वापर केला गेला असेल. त्याच्याचबरोबर या दोन्ही इलेक्शनमध्ये पोटनिवडणुकीमध्ये ॲम्ब्युलन्सचासुद्धा वापर हा भाजपच्या काही नेत्यांनी तिथं पैसे ट्रान्सपोर्ट करण्यासाठी केला होता. त्यामुळे हे जे काय आहे ते फार घाण आहे, फार चुकीचं आहे. त्यामुळे मतं जर विकत घेऊन कोणी सत्तेत येण्याचा विचार करत असेल त्यांनी याद राखा, नेते त्यांची निष्ठा ही विकली जाऊ शकते, पण सामान्य लोकांची आणि कार्यकर्ते निष्ठा ही विकता येत नसते. त्याला कुठलीही किंमत तुम्हाला लावता येणार नाही. कदाचित असेल प्रेम त्यांचं माझ्यावर आणि माझंही त्यांच्यावर आहेच काका म्हणून, पण नेता म्हणून आणि राजकीय भूमिका बदलल्यानंतर ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्या चुकीचं बोलणं हे माझा अधिकार आहे आणि कदाचित माझा स्वभाव तसा असल्यामुळे मी बोलतो. पण राहिला प्रश्न आमदारकीचा, मी 2 वर्ष हे कर्जत जामखेडमध्ये काम करत होतो. त्याच्याचबरोबर आदरणीय पवार साहेबांनी मला सांगितलं होतं, कुठलाही सोपा मतदारसंघ तू निवडू नको, निवडला तर अवघड निवड आणि जिथं काम करण्यासारखं खूप आहे असा निवड. तेव्हा मी कर्जत जामखेड निवडला होता. त्यामुळे साहेबांनी मला तिथं प्रेरणा दिली होती अवघड मतदारसंघ निवडायची. दादांनी नक्कीच माझ्या इलेक्शनमध्ये अनेक प्रचारसभा घेतल्या, त्याच्यामुळे मला फायदाच झाला निवडणूकमध्ये जास्तीत जास्त मतांनी निवडून येण्याचा आणि त्यांचा स्वतःचा नाही तर स्वतःच्या मार्गदर्शनाखाली चालण्याचा एक कारखाना तिथंसुद्धा आहे, त्याचाही काही प्रमाणात फायदा तिथे असणाऱ्या शेतकऱ्यांनी विश्वास दाखवून मला दिलेला आहे, नाही तर झालेला आहे.